नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडे जुने पेटीकोट असतात. आज आपण या पेटीकोटला म्हणजे एक जुना पेटीकोट घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एक प्लॅस्टिकचा टब जो की सर्वांकडेच असतो आणि या टपाला पेटीकोट घालायचा आहे. त्याचा काय फायदा होऊ शकतो, अतिशय छान आणि सुंदर वस्तू आपली या ठिकाणी तयार होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. बघू शकतात आपल्याकडे भरपूर असे जुने छोटे मोठे भरपूर कपडे असतात जे की आपण असेच गुंडाळून कुठेतरी ठेवून देतो किंवा कपाटामध्ये ठेवण्यासाठी देखील आपल्याला त्याची पुरेशी जागा नसते. बरेच कपडे आपल्या घरामध्ये असे असतात, लहान मुलांचे म्हणा किंवा मोठ्यांचे म्हणा, भरपूर असे कपडे असतात जे की आपण रोज रोज वापरत नाहीत, परंतु ते जुने झालेले असतात आणि कधी कधी आपल्याला त्याची गरज लागते. म्हणजे स्वेटर म्हणा किंवा ब्लँकेट म्हणा, तर असे कपडे बऱ्याच महिलांना सवय असते की असं कुठल्याही कपड्याचं एक गाठोडं तयार करायचं आणि त्यामध्ये जुने कपडे बांधून ठेवायची सवय बऱ्याच महिलांना अजून देखील आहे. परंतु आज आपण या जुन्या कपड्यांना अशा पद्धतीने बिलकुल ठेवणार नाही आहे. अतिशय छान आणि सुंदर या जुन्या कपड्यांचा आपण वापर कसा करायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला फक्त या ठिकाणी लागणार आहे एक पेटीकोट. तुम्ही या ठिकाणी जुना पेटीकोट घेऊ शकतात किंवा तुम्हाला वाटत असेल नवीन पेटीकोट म्हणजे असा तुमचा एखादा वापरताच पेटीकोट जर तुम्ही वापरत नसेल जास्त तर त्याला देखील तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे एक प्लॅस्टिकचा टप आपल्याला लागणार आहे. बस दोघंच वस्तू आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आहे आणि या ठिकाणी आपल्याला कुठेच कट करायचं नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. बघू शकतात मी या ठिकाणी पेटीकोटला उलट्या साईडने करून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पेटीकोट वापरू शकतात किंवा तुमच्याकडे असा गोल घेरचा जर वन पीस असेल, ड्रेस असेल मुलींचा, तो देखील तुम्ही यूज केला तरीही चालेल. फक्त आपल्याला गोल असा फ्रॉक टाईप ड्रेस पाहिजे आहे आणि किंवा नसेल तुमच्याकडे पेटीकोट तर तुम्ही गाऊन जरी यूज केला तरीही तुम्ही याचा वापर अशा पद्धतीने करू शकतात. आता बघा खालच्या साईडने जो पेटीकोटचा भाग असतो तो अशा पद्धतीने मी या ठिकाणी बांधून घेतलेला आहे. तुम्ही रबर बँडने देखील याला पॅक करू शकतात. त्यानंतर आता पेटीकोटला आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. खालची बाजू व्यवस्थित हाताने सेट करून घ्यायची आहे जेणेकरून ते गोळा दिसणार नाही. आतली सुद्धा बाजू आपण ज्या ठिकाणी र गाठ बांधलेली आहे म्हणजे बांधून घेतलेला आहे दोरीने, तो भाग देखील व्यवस्थित हाताने असा ठेवायचा आहे जेणेकरून आपला जो टप आहे तो व्यवस्थित त्यावरती बसेल. आणि त्या तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज असे भरपूर युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा मी या ठिकाणी या पेटीकोटमध्ये एक टब ठेवलेला आहे. आता हे जे जुने कपडे आपल्याकडे असतात, जे की आपले काही रोजच्या घालण्याचे बरेच कपडे आपल्या घरामध्ये पडलेले असतात, त्या कपड्यांचा तुम्ही अशा पद्धतीने वापर करू शकतात. या टपामध्ये आपल्याला हे सर्व जुने कपडे अशा पद्धतीने ठेवायचे आहे. आणि बघा यामध्ये तुम्ही ब्लँकेट जरी ठेवले किंवा स्वेटर जरी ठेवले तरीही चालेल, कारण आता थंडीच्याच दिवसामध्ये आपण स्वेटर घालतो आणि एका माणसाचे दोन दोन स्वेटर आपल्या घरामध्ये असतात, तर तुम्ही ते ठेवायचे कुठे हा जर तुमच्याकडे प्रश्न पडलेला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही त्याचा नक्कीच वापर करा. बघा, मी या ठिकाणी जेवढे पण बिना कामाचे जे कपडे आहे ते या टपामध्ये व्यवस्थित ठेवले आहे. अगदी व्यवस्थित आपल्याला हाताने हे सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता पेटीकोटला अशा पद्धतीने वरच्या साईडनं खेचायचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला खाली कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. बघा, या ठिकाणी आता जी पेटीकोटची नॉड आहे त्या नॉडनी व्यवस्थित आपल्याला हे असं गोल पॅक करून घ्यायचं आहे आणि त्या ठिकाणी वरच्या साईडला गाठ तयार करून घ्यायची आहे. आता बघा, या ठिकाणी आपल्याला सुई धाग्याची देखील गरज पडलेली नाही किंवा पेटीकोटला कुठे कट देखील करायची गरज पडलेली नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी floor sofa आपण याला म्हणू शकतो तो या ठिकाणी तयार झालेला आहे. असा जर floor sofa आपण बाजारात विकत घ्यायला गेलो तर भरपूर असे पैसे आपल्याला द्यावे लागतात. आता याचा यूज कसा करायचा हा देखील बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल. आता भरपूर महिलांना गुडघेदुखीचा, कमरेदुखीचा त्रास असतो, तर त्यांच्यासाठी ही आयडिया खूप महत्त्वाची आहे. आता आपण खाली जो टब ठेवलेला आहे त्यामुळे तुम्ही अगदी आरामात यावरती बसू शकतात आणि बसता बसताच तुम्ही फरशी देखील पुसू शकतात. त्यासाठी तुम्हाला वाकण्याची देखील गरज नाही आहे. बसल्यास एका ठिकाणी बसून तुम्ही अगदी आरामात फरशी पुसू शकतात आणि खाली टब ठेवल्यामुळे आपले जे कपडे आहे ते देखील सुरक्षित राहतील, ओले देखील होणार नाहीत. किंवा तुम्ही याचा वापर तुमच्या घरामध्ये जर लहान मुले असेल तर त्यांना अभ्यासासाठी बसण्यासाठी देऊ शकता, टी व्ही बघण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. घरामध्ये जर खूप जास्त एक्स्ट्रा पाहुणे जर आले तर त्यांना देखील बसण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. I hope की तुम्हाला माझा हा व्हिडिओ थोडा जरी थोडा आवडला असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीने फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपलं हे floor sofa या ठिकाणी तयार झालेला आहे. तुम्हाला ही ट्रिक माझी जी हा जो माझी मेहनत जी आहे ती थोडी जरी युजफुल वाटली असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, कारण त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर असा फायदा होईल आणि पैशांची देखील बचत होईल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.